मंडळी, या कायम आपण वाघ पाटलांची दावण बघत असतो. किती आणले वाघ पाटील आज?
पाच.
पाच. चला बघा, वाघ पाटलांनी आज पाच बैल आणलेत. हा शिंगल आहे वाघ पाटील, हा जोड आहे. ह्या जोडीची काय सांगितली वाघ पाटील? ह्या जोडीची काय सांगितली? 95,000 सांगितली. शेती कामाला सगळ्या चालू. 95,000 किंमत सांगितली. दाताला?
चार चार.
चार चार. या वरात
होईल ना काही कमी?
कमी जास्त होईन. तर ठीक आहे. आज काय इकलं वाघ पाटील? अजून काहीच नाही. तर ठीक आहे. हा शिंगल आहे. या जोडीची काय सांगितली? हा शिंगल आहे. याची काय शिंगल आहे बघा. जोड लावायचा असेल तर 35,000 किंमत सांगितली. सगळ्या कामाला चालू आहे.
25ला द्यायचा देऊन.
25ला द्यायचा आहे. तर ठीक आहे, 25लाच द्यायचा आहे म्हणते. तर तुम्हाला जोड लावायचा असेल तर बघा.
गरीब.
दोन्ही कांदी गरीब. दाताला?
दाताला कडदात आहे.
झालाय. आपली येई?
हा, 2 आणि 4.
2 आणि 4. काय किंमत सांगितली?
65ला दोन.
65,000 किंमत सांगितलेली बघा. या वरात?
कमी जादा होते.
दाताला?
2 आणि 4.
2 आणि 4. शेती काम?
बोली, सारी बोली.
सारी बोली, सारी बोली. तर नंबर सांगा.
9284837971.
तर ठीक आहे, वाघ पाटलांना आवश्यक कॉल करा. त्यांच्याकडे कायम बैल जोड अवेलेबल असतात. बोधेगाव बैल बाजार, पाथर्डी बैल बाजार. तर ठीक आहे, धन्यवाद.